नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावी मधील गणित. त्यामध्ये आज भाग एक दोन चलातील रेषीय समीकरण आपण बघणार आहोत. बघा, सराव सराव संच क्रमांक एक पॉईंट तीन. आता सराव संच क्रमांक एक पॉईंट एक आपण बघितलेला आहे. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तो व्हिडिओ नक्की बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ समजेल. बघा, सराव संच क्रमांक एक पॉईंट तीन मध्ये पहिला प्रश्न आहे, तुम्हाला हे निश्चयक दिलेलं असेल, याला काय बोललं जातं, निश्चयक असं बोललं जातं आणि हे निश्चयक तुम्हाला सोडवायचं आहे. आता हे निश्चयकामध्ये आडव्या ओळी आणि उभ्या ओळी असे दोन असतात. बघा, आता तीन आणि दोन हे आलं आडव्या ओळीमध्ये आणि तीन चार दोन पाच हे आलेत उभे स्तंभ. उभ्या ओळींना काय बोललं जातं मग स्तंभ, आणि आडव्या ओळींना आडव्या ओळीच म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे, उभे असतात ते काय असतात, स्तंभ असतात. आता हे कसं सोडवायचं बघा, ह्या यांच्यामध्ये निश्चयकामध्ये आपल्याला काय करायचं असतो, तिरकस गुणाकार करायचा असतो बरं का. आता तिरकस गुणाकारामध्ये बघा, तीन गुणिले पाच आणि दोन गुणिले चार तिरकस गुणाकार करून आपल्याला त्यांचा वजाबाकी करायची असते. आता तीना पाचा पंधरा वजा चार दुने आठ, पंधरा वजा आठ केल्यावर उत्तर येतं सात. समजलं मग? जेव्हा तुम्हाला निश्चयक सोडवायचं असेल तेव्हा काय करायचं, आपल्याला दोन संख्यांचा इथे तिरकस गुणाकार करून त्यांची वजाबाकी करायची असते. आता बघूया पुढचं गणित. पुढे बघा आपल्याला काय दिलेलं आहे, खालील निश्चयकांच्या किमती काढा. आता बघा, आपल्याला हे निश्चयक दिलेले असेल त्यांच्या आपल्याला किंमत काढायच्या आहे. मी जसं मागचं सोडवलं त्याच पद्धतीने एकदम सोपं आहे. काय करायचंय आपल्याला, तिरकस गुणाकार करायचा आहे. बघा, या दोघांचा तिरकस गुणाकार करून आणि आपल्याला वजाबाकी करायची असते. निश्चयक जेव्हा सोडवत असतो तेव्हा आपल्याला तिरकस गुणाकार करायचा असतो. वजा एक गुणिले चार वजा सात गुणिले दोन, वजा एक गुणिले चार वजा चार वजा सात दुने चौदा बरोबर वजा चार वजा चौदा. आता वजा वजा काय होतं, अधिक, म्हणजे चौदा अधिक चार किती होतील, अठरा. आणि मोठ्या संख्येला कोणतं चिन्ह दिलेलं आहे, वजा, मग इथे सुद्धा आपल्याला काय द्यावं लागेल, वजाचं चिन्ह द्यावे लागेल. नंतर पुढे बघा, पाच तीन वजा सात आणि झिरो यांचा सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा, बरोबर पाच गुणिले झिरो वजा तीन गुणिले वजा सात. बघा, कुठल्याही संख्येला झिरोने गुणाकार केला तर उत्तर काय येतं, झिरो येत असतं. झिरो वजा सात त्रिक एकवीस, पण वजा सात असल्यामुळे इथे सुद्धा काय येईल, वजा एकवीस, वजा वजा अधिक होतं म्हणून आपलं उत्तर येतं एकवीस. जर तुम्ही वजाबाकी, बेरीज आणि गुणाकार भागाकार यांचे जर नियम बघितलेले असतील तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते शॉर्ट व्हिडिओचा, तो नक्की बघायचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पुढे बघा, आता तुम्हाला अपूर्ण अंक दिलेले आहे, निश्चयक दिलेले आहे, त्यामध्ये काय दिलेले आहेत? अपूर्ण अंक दिलेले आहेत. अपूर्ण अंक असतील तर घाबरून जायचं नाही, अगदी सोप्या पद्धतीने आपण त्याच पद्धतीने सोडवणार आहोत. बघा, तिरकस गुणाकार करायचा आहे, ह्या दोघांचा तिरकस गुणाकार आणि पुन्हा ह्या दोघांचा तिरकस गुणाकार करून आपल्याला काय करायची? वजाबाकी करायची आहे. म्हणून आता मी इथे लिहिते खाली सात छेद तीन गुणिले एक छेद दोन वजा पाच छेद तीन गुणिले तीन छेद दोन. बघा, सात एक सात आणि तीन दुने सहा वजा पाच त्रिक पंधरा, तीन दुने सहा. आता ह्या दोघांचा काय छेद काय समान आहे, छेद समान असेल तर आपल्याला काय करायचं आहे? एकच छेद घ्यायचा असतो. म्हणून सात वजा पंधरा आणि छेद समान आहे सहा, वजा पंधरा अधिक सात काय होईल? वजाबाकी होईल. मग पंधरा वजा सात, कारण सात मधून पंधरा जातील का? नाही, म्हणून पंधरा वजा सात. पंधरा वजा सात केलं तर उत्तर काय येतं? सात मधून पंधरा गेले, उत्तर येईल आठ, पण वजा आठ कारण मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागणार आहे, आणि सहा या दोघांना दोनने भाग जातो, बेचोक आठ बेत्रिक सहा बरोबर वजा चार छेद तीन. समजलं? बघूया पुढचं. पुढचं गणित काय बघा, खालील एक सामायिक समीकरण क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. आता तुम्हाला समीकरण दिलं जाईल आणि ते कशाच्या पद्धतीने सोडवायचं होतं? क्रेमरच्या पद्धतीने सोडवायचं आहे. आता क्रेमर ही पद्धत काय आहे बघा, क्रेमरची पद्धत तुम्हाला एक समीकरण दिलं जाईल, ते समीकरण त्याच्या काही रीत आहेत, सगळ्यात महत्त्वाच्या तीन रीत आहेत. बघा कुठल्या कुठल्या आहेत ते आपण शिक-, शिकणार आहोत. आता तुम्हाला एक समीकरण दिलं जाईल, त्या समीकरणामध्ये तुम्हाला काय करायचं, सर्वात प्रथम ते समीकरण ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या स्वरूपात लिहायचं आहे. कुठल्या स्वरूपात? ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी. त्यानंतर तुम्हाला निश्चयक तयार करायचे आहेत. निश्चयक तयार करून तुम्हाला डी, डी एक्स आणि डी वाय यांच्या किंमत काढायच्या आहेत. पुन्हा नंतर तुम्हाला एक्स ची किंमत काढायची. या एक्स ची किंमत काढत असताना तुम्हाला काय करायचे, डी एक्स भागिले डी. त्याच पद्धतीने वाय ची किंमत काढत असताना डी वाय भागिले डी, म्हणजेच तुमच्या एक्स आणि वाय च्या किंमत तुम्हाला काढता येतील. आता बघा ही काय झाली मग क्रेमरची पद्धत झाली. आता ही क्रेमरची पद्धत वापरून समीकरण कसे सोडवतात आपण बघूया. मग आता आपल्याला पहिलं समीकरण काय दिलेलं आहे बघा, तीन एक्स वजा चार वाय बरोबर दहा, पुढचं चार एक्स अधिक तीन वाय बरोबर पाच. आता हे क्रेमरच्या पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. सुरू-, सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचंय, जे काही आपल्याला समीकरण दिलेलं आहे ते लिहून घ्यायचं आहे. म्हणजेच बघा तीन एक्स वजा चार वाय बरोबर दहा, याला आपण नाव देऊ समीकरण एक. त्याच पद्धतीने चार एक्स अधिक तीन वाय बरोबर पाच. याला आपण नाव देऊ समीकरण दोन. आता तुम्हाला क्रेमरची पद्धत समजून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला गणित एकदम सोपं वाटेल. बघा, समीकरण एक हे लिहायचं आहे. समीकरण एक व समीकरण दोन ए एक्स आहे का बघून घ्या. ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या रूपात आहे, आहे की नाही? ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या रूपात आहे. म्हणून ए वन, ए वन बरोबर काय येतं? तीन. समीकरण एक मधून बी वन बरोबर वजा चार आणि सी वन बरोबर दहा. तुम्हाला संख्या घेत असताना त्यांचे चिन्ह सुद्धा घ्यायचे आहेत. आता अधिकचं चिन्ह आपण लिहित नसतो गणितामध्ये, अधिकचं चिन्ह आपण संख्येच्या पुढे लिहित नाही. बघा, B one sorry A two, इथे काय करायचंय आपल्याला? ए टू करायचं आहे. मग ए टू आता कुठून येईल? समीकरण दोन मधून. ए टू बरोबर समीकरण दोन मध्ये चार, त्याच पद्धतीने बी टू बरोबर तीन आणि सी टू बरोबर काय येईल? पाच. आता आपण काय करणार आहोत? डी काढणार आहोत. काय करणार आहोत आपण? डी काढणार आहोत. मग डी बरोबर A one, A two, B one, B two. हे काय केलं आपण? निश्चयक तयार करून घेतलं. याला काय बोलतात? निश्चयक. बरोबर ए वन ची किंमत काय आहे? तीन, ए टू ची चार, बी वन वजा चार आणि बी टू तीन. आता आपण यांचा काय करणार आहोत? तिरकस गुणाकार करून घेऊ. बघा, तीन गुणिले तीन वजा वजा चार गुणिले चार. आता तीन त्रिक नऊ वजा चार चौक सोळा वजा सोळा. मी इकडे लिहिते डी बरोबर नऊ वजा वजा काय होईल? अधिक, म्हणून अधिक सोळा. नऊ अधिक सोळा किती होतात? पंचवीस. डी बरोबर पंचवीस. आता हा डी झिरो आहे का? नाही, म्हणून आपण इथे काय करू? डी बरोबर पंचवीस, हा झिरो नाही. जर डी झिरो आला तर तुम्हाला पुढे गणित सोडवायची गरज येत नाही, समजलं? म्हणून डी बरोबर पंचवीस. आता आपण काय करूया? डी एक्स काढणार आहोत. डी एक्स बरोबर डी एक्स करताना डी एक्स काढताना काय करायचं असतं बघा, C one C two B one B two.
आता सी वन काय आपला दहा आणि सी टू आहे पाच. त्याच पद्धतीने बी वन काय आहे वजा चार आणि बी टू आहे तीन. इथे सुद्धा आपण काय करणार आहोत, तिरकस गुणाकार करून घेऊ. बघा दहा गुणिले तीन वजा वजा चार गुणिले पाच. आता दहा गुणिले तीन तीस वजा चार पंचे वीस, पण वजा चार असल्यामुळे इथे सुद्धा वीसला काय येईल वजा वीस बरोबर तीस वजा वजा काय होतं अधिक अधिक वीस बरोबर पन्नास. मग डी एक्स बरोबर काय येईल पन्नास, म्हणून डी एक्स बरोबर पन्नास. आता आपण काय करणार, डी वाय काढूया. डी वाय बरोबर काय येईल ए वन ए टू, त्याच पद्धतीने सी वन सी टू. हे काय झालं, निश्चयक तयार झालं. हे निश्चयक असंच तयार करायचं आहे, इथे कुठल्याही पद्धतीने फेरबदल तुम्हाला करायचा नाही, नाहीतर तुमचं गणित चुकणार आहे, लक्षात ठेवा. आता ए वन काय आहे तीन आणि ए टू आहे चार, सी वन काय आहे वजा सॉरी सी वन आहे दहा आणि सी टू काय आहे पाच. यांचा सुद्धा आपण करूया तिरकस गुणाकार. तिरकस गुणाकार करताना बघा तीन गुणिले पाच वजा दहा गुणिले चार. आता तीना पाचा बरोबर तीना पाचा पंधरा वजा दहा चौक चाळीस, वजा चाळीस अधिक पंधरा, इथे काय होईल वजा बाकी होईल. मग बघा वजा चाळीस वजा पंधरा किती उत्तर येईल मग इथे पंचवीस. पण कुठलं पंचवीस येईल वजा पंचवीस, काय येईल वजा पंचवीस. लक्षात ठेवायचं आहे, मोठ्या संख्येचं आपण चिन्ह देत असतो. डी वाय बरोबर वजा पंचवीस. आता आपण पुढे लिहूया. मग आपला डी आला पंचवीस, डी एक्स आला पन्नास आणि डी वाय काय आहे वजा पंचवीस. आपण इथे लिहूया. ठीक आहे, जे काही आलेले ते डी बरोबर काय आलंय आपलं पंचवीस, त्याचबद्दल त्याचबरोबर डी एक्स बरोबर पन्नास आणि डी वाय बरोबर काय आलंय वजा पंचवीस. आता आपल्याला एक्स वायच्या किंमत काढायच्या आहे, पण कशाच्या पद्धतीने, क्रेमरच्या पद्धतीने. कशाच्या, क्रेमरच्या पद्धतीने. आता इथे लिहूया क्रेमरच्या पद्धतीनुसार, क्रेमरच्या पद्धतीनुसार. आता क्रेमरची पद्धत काय आहे, एक्स बरोबर डी एक्स छेद डी आणि वाय बरोबर डी वाय छेद डी. आता एक्स बरोबर आपला डी एक्स काय आहे? पन्नास आणि डी काय आहे? पंचवीस. त्याच पद्धतीने वाय बरोबर डी वाय काय आहे? वजा पंचवीस आणि डी काय आपला पंचवीस. आता आपण याला पंचवीसने भाग देऊन घेऊया. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दुने पन्नास. बघा इकडे सुद्धा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, म्हणून एक्स बरोबर दोन आणि वाय बरोबर काय येतं? वजा एक, कारण वजा पंचवीस असल्यामुळे इथे येईल वजा एक. म्हणून बघा आता आपण उत्तर लिहिणार आहोत एक्स वाय बरोबर दोन वजा एक समीकरणाची उकल आहे. समीकरणाची उकल आहे. हे झालं क्रेमरच्या पद्धतीने, अगदी सोपं आहे. फक्त तुम्हाला काय निश्चयक तयार करता आले पाहिजे. एकदा निश्चयक तयार करता आले की त्यांचा तिरकस गुणाकार करायचा आणि त्यांची वजाबाकी करायची. आता बघूया पुढचं गणित. बघा पुढच्या गणितात आपल्याला काय दिलेलं आहे? चार एक्स अधिक तीन वाय वजा चार बरोबर झिरो, सहा एक्स बरोबर आठ वाय वजा आठ वजा पाच वाय. आता हे बघा, हे हे गणित जे तुम्हाला दिलेले आहे, हे समीकरण जे दिलेले आहे तुम्हाला ते ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या रूपात आहे का? नाही. तर आपल्याला ते ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या रूपात आपल्याला तयार करावं लागेल. आता ते कसं तयार करायचं बघूया. आपल्याला आधी जे काही समीकरण दिलेले आहे ते आपण लिहून घेऊया. बघा पहिलं समीकरण काय दिलेलं आहे आपल्याला? चार एक्स अधिक तीन वाय वजा चार बरोबर झिरो. आता आपल्याला काय करायचे? ए एक्स म्हणजेच बघा चार एक्स बी वाय म्हणजेच तीन वाय बरोबर, आता हा वजा चार इकडे येताना काय होईल? अधिक चार होईल, अधिक चार. याला काय नाव देऊ? समीकरण एक. त्याचनुसार बघा दुसरं सहा एक्स बरोबर आठ वजा पाच वाय, हे सुद्धा आपल्याला ए एक्स म्हणजे सहा एक्स हा वजा पाच वाय इकडे येताना तो काय होईल? अधिक पाच वाय, अधिक पाच वाय बरोबर आठ. याला आपण नाव दिलं समीकरण दोन. काय नाव दिलं? समीकरण दोन. आता झालं का नाही समीकरण एक आणि समीकरण दोन हे ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या रूपात आहे का नाही? आहे. मग आता बघा आपण लिहिणार आहोत समीकरण एक व दोन ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या रूपात आहे.
या रूपात आहे. मग जर हे या रूपात असेल तर काय असतं बघा, समीकरण एक वरून ए ए ए वन बरोबर काय येईल? चार. समीकरण एक बघायचं आहे, बी वन बरोबर तीन आणि सी वन बरोबर चार. त्याचनुसार समीकरण दोन वरून काय करूया, ए टू बरोबर काय येईल? सहा, बी टू बरोबर पाच आणि सी टू बरोबर आठ. आता आपल्याला काय करायचं आहे? डी काढायचं आहे. काय करणार आहोत आपण? डी काढणार आहोत. मग डी बरोबर आता आपल्याला निश्चयक तयार करायचं. निश्चयक तयार करताना काय करत असतो? A one A two B one B two. बघा आता आपण किंमत टाकून घेऊया. ए ची किंमत काय आहे? चार. ए टू ची किंमत आहे सहा, बी वन ची किंमत काय आहे? तीन आणि बी टू ची किंमत आहे पाच. बरोबर. आता आपण यांचा तिरकस गुणाकार करणार आहोत, म्हणजेच चार गुणिले पाच वजा तीन गुणिले सहा, चारा पंचे वीस वजा सहा त्रिक अठरा, वीस वजा अठरा किती येतात? दोन. म्हणून डी बरोबर काय आलं आपलं उत्तर? डी बरोबर दोन. हे उत्तर नाहीये, डी बरोबर दोन. आता आपल्याला काय करायचं आहे? डी एक्स काढायचं आहे. डी एक्स बरोबर आता निश्चयक तयार करायचं, C one C two B one B two पाठ करून ठेवायचे निश्चयक कसं काढतात ते. ठीक आहे. आता सी वन काय आहे? चार आणि सी टू आहे आठ. त्याच पद्धतीने बी वन आहे तीन आणि बी टू आहे पाच. यांची सुद्धा आपण काय करणार आहोत? तिरकस गुणाकार. चार गुणिले पाच वजा तीन गुणिले आठ, चारा पंचे वीस वजा आठ त्रिक चोवीस. आता वजा चोवीस आणि अधिक चोवीस यांची काय होईल? वजाबाकी होईल. वजा चोवीस वीस किती होईल? वजा चार. म्हणून डी एक्स बरोबर वजा चार. आता करूया डी वाय. डी वाय बरोबर निश्चयक तयार करताना A one A two C one C two. इथे बी वन बी टू का घेतला नाही? कारण आपण डी ला काय केले आहे बघा, A one A two B one B two. त्याच पद्धतीने मग डी वाय ला काय करायचं? A one A two C one C two. आता ए वन ची किंमत काय आहे? चार आणि ए टू ची किंमत आहे सहा. त्याच पद्धतीने सी वन ची किंमत आहे चार आणि सी टू ची किंमत आहे आठ. तिरकस गुणाकार आणि वजाबाकी, चार गुणिले आठ वजा चार गुणिले सहा.
आठ चौक बत्तीस वजा सहा चौक चोवीस, सहा चौक चोवीस. आता बघा बत्तीस वजा चोवीस उत्तर येईल आठ. बत्तीस वजा चोवीस उत्तर काय येतं आठ. आता बघूया डी वाय ची किंमत आली आठ. आता आपण काय करूया, क्रेमरच्या पद्धतीने सोडवणार आहोत, क्रेमरची पद्धत. ठीक आहे, मग इथे काय लिहिणार आहोत, इथे लिहायचं आहे क्रेमरच्या पद्धतीनुसार, क्रेमरच्या पद्धतीनुसार. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. पद्धतीनुसार क्रेमरच्या पद्धतीनुसार आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत काढायची असते, लक्षात ठेवा. आता एक्स बरोबर डी एक्स भागाकारामध्ये डी व वाय बरोबर डी वाय भागाकारामध्ये डी. आता एक्स बरोबर डी एक्स ची किंमत काय आहे, वजा चार आणि डी ची किंमत आहे दोन व वाय बरोबर डी वाय ची किंमत काय आहे आठ आणि डी ची किंमत आहे दोन. आता दोन ने जर आपण वजा चारला भाग दिला तर बेदुने चार आणि आठला जर भाग दिला तर बेचोक आठ, म्हणजेच बघा म्हणून एक्स बरोबर वजा दोन, कारण वजा चार होतं म्हणून आपण काय केलं वजा दोन व वाय बरोबर चार. मी पुढे लिहिते एक्स बरोबर वजा दोन आणि वाय बरोबर चार. मग तुम्हाला इथे काय करायचंय बघा, एक्स वाय एक्स वाय बरोबर काय होतं, एक्स ची किंमत काय होती वजा दोन आणि वाय ची किंमत होती चार. ही समीकरणाची उकल आहे. काय आहे? समीकरणाची समीकरणाची उकल म्हणजेच काय, एक्स वाय च्या किंमत आहे. समीकरणाची उकल आहे, उकल आहे. आता आपण बघणार आहोत पुढचं गणित. अगदी सोपं आहे, फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की क्रेमरची पद्धत कशी असते. तुम्हाला समजलं निश्चय कसं तयार करायचं आणि निश्चय कसं सोडवायचं तर तुम्हाला गणित एकदम सोपं जाणार आहे. लक्षात ठेवा, हे गणित तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेला पाच मार्काला विचारलं जातं. I am P करून ठेवायचं आहे, याच्यातून एक प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. आता बघा पुढचा प्रश्न, पुढे काय दिलेले आहे, एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा एक, दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. आता हे गणित बघितलं तर तुम्हाला दिलेलं आहे बघा, ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या रूपात तुम्हाला हे गणित दिलेलं आहे. आपल्याला काय करायचंय, जे काही दिलेलं आहे ते आपल्याला आधी उत्तरात लिहायचं असतं. बघा एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा एक, याला आपण नाव दिलं समीकरण एक. याला काय नाव देऊ? समीकरण एक. त्याच पद्धतीने बघा दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा, याला आपण नाव दिलं समीकरण दोन. आता समीकरण एक आणि दोन हे लिहायचं आहे. समीकरण एक व दोन कुठल्या रूपात आहे? ए एक्स अधिक बी वाय बरोबर सी या रूपात आहे, या रूपात आहे. म्हणून काय करायचंय बघा, म्हणून ए वन बरोबर एक, बी वन बरोबर दोन आणि सी वन बरोबर काय येईल? वजा एक. त्याच पद्धतीने ए टू बरोबर दोन, बी टू बरोबर वजा तीन आणि सी टू बरोबर काय येईल? बारा. आधी आपल्याला काय करायची? डी ची किंमत काढायची आहे. म्हणून डी बरोबर काय करत असतो आपण? A one, A two, B one, B two. आता बरोबर ए वन ची किंमत काय आहे बघा, ए वन ची किंमत आहे एक आणि ए टू ची किंमत आहे दोन, बी वन ची किंमत काय आहे? दोन आणि बी टू ची किंमत आहे वजा तीन बरोबर. आता आपण यांचा काय करणार? तिरकस गुणाकार करणार. म्हणून एक गुणिले वजा तीन वजा दोन गुणिले दोन. आता एक गुणिले वजा तीन काय येईल? वजा तीन वजा बेदुने चार, बेदुने चार बरोबर वजा तीन वजा चार. वजा वजा काय करत असतो आपण? अधिक करत असतो. म्हणून बघा इथे डी बरोबर वजा वजा अधिक तीन अधिक चार किती होतील? सात. पण मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागणार आहे. मोठ्या संख्येला चिन्ह काय आहे? वजा. म्हणून आपण इथे काय दिलं? वजा सात. हे झालं डी ची किंमत. आता काढूया डी एक्स. डी एक्स बरोबर डी एक्स काढताना काय करत असतो आपण? C one C two B one B two बरोबर. आता निश्चय तयार करतोय आपण. सी वन ची किंमत काय आहे? सी वन दोन आणि सी टू वजा तीन. त्याच पद्धतीने बघा नाही, इथे सी वन आणि सी टू ची किंमत नाही, ही बी वन आणि बी टू ची किंमत आहे. आपल्याला काय करायचे आधी सी वन आणि सी टू ची किंमत टाकायची आहे. आता सी वन आणि सी टू ची किंमत बघा, सी वन काय आहे? वजा एक आणि सी टू आहे बारा. त्याच पद्धतीने बी वन काय आहे? दोन आणि बी टू काय आहे? वजा तीन. यांचा काय करूया आपण? तिरकस गुणाकार. काय करत असतो? तिरकस गुणाकार. आता बघा वजा एक गुणिले वजा तीन वजा दोन गुणिले बारा बरोबर वजा एक वजा तीन. वजा वजा इथे गुणाकार करत असताना अधिक होतं आणि चिन्ह सुद्धा काय होत असतं? अधिक होत असतं. म्हणून तीन एक तीन वजा चा बारा दुने चोवीस, बारा दुने चोवीस वजा चोवीस काय येतं मग वजा चोवीस. आता बघा वजा चोवीस मधून अधिक तीन गेले तर उत्तर येतं वजा एकवीस, म्हणून डी एक्स बरोबर वजा एकवीस. ही झाली एक्स ची किंमत. आता काढूया डी वाय बरोबर. डी वाय काढताना काय करत असतो, ए वन ए टू, त्याच पद्धतीने C one C two. A one ची किंमत काय आहे एक आणि ए टू ची किंमत आहे दोन. सी वन ची किंमत काय आहे, सी वन ची वजा एक आणि सी टू आहे बारा. यांचा सुद्धा आपण करणार आहोत तिरकस गुणाकार. एक गुणिले बारा वजा वजा एक गुणिले दोन बरोबर बारा एक बारा वजा वजा एक गुणिले दोन वजा दोन. आता इथे वजा वजा काय होईल, अधिक होईल. बारा अधिक दोन बरोबर चौदा. मग म्हणून डी वाय बरोबर काय आलं चौदा. आता आपण बघा डी एक्स आहे वजा सात, सॉरी डी आहे वजा सात, डी एक्स आहे वजा एकवीस आणि डी वाय काय आहे चौदा. म्हणून क्रेमरच्या पद्धतीनुसार काय करायचंय, क्रेमरच्या पद्धतीनुसार आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत काढायची आहे. क्रेमरच्या पद्धतीनुसार क्रेमरच्या पद्धतीनुसार काय करतो आपण, एक्स काढायचा असेल तर एक्स बरोबर डी एक्स छेद डी व वाय वाय ची किंमत काढायची असेल तर वाय बरोबर डी वाय छेद डी. आता बघा आपलं एक्स काय डी एक्स आहे वजा एकवीस आणि डी वाय काय आहे चौदा. बघा एक्स बरोबर, बघा इथे बघितलं तर काय आपलं डी एक्स आहे वजा एकवीस, डी एक्स काय आहे वजा एकवीस आणि डी ची किंमत आहे सात व बघा डी वाय काय आपला चौदा आणि डी ची किंमत आहे वजा सात व वाय बरोबर चौदा वजा सात. आता जर तुम्ही इथे बघितलं तर दोघं ठिकाणी काय वजा वजा आहे, दोघं ठिकाणी वजा असेल तर आपल्याला ते अधिक करता येतं. म्हणून आपण बघा तुमच्या माहितीसाठी मी चिन्ह लिहिते, अधिक एकवीस अधिक सात व वाय बरोबर चौदा वजा सात. आता इथे का करता येणार नाही, कारण इथे चौदाला काय अधिकचं चिन्ह आहे. दोघं ठिकाणी जर वजा वजा राहिलं असतं तर आपल्याला काय करता आलं असतं, अधिक करता आलं असतं. आता सातने जर आपण एकवीसला भाग दिला तर सात त्रिक एकवीस आणि सात दुने चौदा, चौदाला भाग दिल्यावरती दोन, म्हणून एक्स बरोबर तीन व वाय बरोबर वजा दोन, कारण इथे काय होतं वजा सात असल्यामुळे आपल्याला द्यायचे तिथे वजा दोन. आता बघा उत्तर एक्स वाय बरोबर एक्स ची किंमत काय आहे तीन, वाय ची किंमत आहे वजा दोन. ही समीकरणाची उकल आहे.
ही समीकरणाची उकल आहे, उकल आहे. आता आपण बघा समीकरण चार, समीकरण पाच आणि समीकरण सहा हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा पुढचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघायचा आहे. अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांना सुद्धा व्हिडिओ समजतील. त्याचप्रमाणे Pramanika coaching classes माफक फी दरात ऑनलाईन क्लासेसची सुरुवात एक जूनपासून सुरू होणार आहे व त्यासाठी प्रवेश सुरू झाले. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.